मानवजातीच्या प्रगतीच्या इतिहासात चाकाच्या शोधापासून ते अगदी औद्योगिक क्रांतीपर्यंतचा प्रवास मानवाने केला. प्रत्येक टप्प्यावरती माणूस काही ना काही कमावत आणि काही ना काही गमावत गेला. परंतु प्रत्येक ठिकाणी मानवाला इतर प्राण्यांपेक्षा वेगळं बनवणारी गोष्ट जर का ती काय असेल,
तुझं तुझं बोल.
कसं आहे,
तू बोल रे.
मी पुन्हा करू
नाही नाही, तू बोल ना.
असं तुम्ही हे केलं त्याच्यामुळे माझा टाइम पुन्हा कट करू.
त्यांना बोलवले. तू बोल.
तसं नाही सर, तुमच्या ठीक आहे, मला मलाच म्हणता का
नाही नाही नाही, त्यांना बोलवले मी, तू बोल म्हणून.
माझा टाइम पुन्हा एकदा सुरू होणार. हा, ठीक आहे. मानवजातीच्या प्रगतीच्या इतिहासात चाकाच्या शोधापासून ते अगदी मग औद्योगिक क्रांतीपर्यंतचा प्रवास मानवाने केला. प्रत्येक टप्प्यावरती माणूस काही ना काही कमावत आणि काही ना काही गमावत गेला. परंतु या सर्व ठिकाणी मानवाला इतर प्राण्यांपासून वेगळं करणारी गोष्ट जर का काय असेल तर ती होती त्याची तार्किक बुद्धी, शोधक वृत्ती आणि नाविन्यतेचा ध्यास, ज्याच्या माध्यमातून मग रोजगाराचं सृजन असेल आणि सामाजिक क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये यशस्वीता गाठणं असेल. परंतु सध्याच्या वर्तमान स्थितीमध्ये औद्योगिक क्रांतीच्या रूपात झालेली जी काही हे कृत्रिम बुद्धिमत्तेची क्रांती ही कुठेतरी मानवापासून त्याचे गुणच हिरावून घेते काय हा प्रश्न उभा टाकतो. आणि हे मी फक्त म्हणायचं म्हणून म्हणत नाही, तर केवळ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये ए आयनं शहात्तर हजार चारशे चाळीस लोकांना बेरोजगार केलं. अमेरिकन चित्रपटसृष्टीमध्ये अनेक लेखक आणि कलाकारांनी ए आयचा वापर होऊ नये याच्या विरोधात कुठेतरी मोहीम पुढे आणली आणि भारतासारख्या देशामध्ये अनेक प्रसिद्ध व्यक्तींचे आवाज आणि फोटो वापरून कुठेतरी सायबर गुन्हे व्हायला लागतात. तेव्हा अमिताभ बच्चनच्या प्रकरणामध्ये दिल्ली हायकोर्ट हे न्याय असं सांगतं की त्यांचा फोटो किंवा व्हिडिओ वापरणं हे कुठेतरी त्यांच्या वैयक्तिक अधिकाराचं उल्लंघन आहे. आणि त्यावेळेस प्रश्न उठायला लागतो की खरंच ए आय हे मानवाच्या प्रगतीसाठी वरदान आहे किंवा नाही. आणि याच विषयाची प्रतिकूल बाजू मांडण्याकरता मी स्पर्धक कोड क्रमांक सव्वीस आपल्या पुढे उभा आहे. मित्रांनो, जसं की माझ्या बऱ्याच मित्र मित्र एक आला आणि म्हणाला की भावनिक बोलू नका, मी भावनिक बोलणार नाही. मी सांगू इच्छितो, माझ्या बऱ्याच मित्रांनी ए आय काय हे सांगितलं, परंतु प्रगतीमध्ये कोणकोणत्या आयामांचा आपण विचार करायला हवा हे मला वाटतं आपण कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय, नैतिक असतील, पर्यावरणीय असतील, सैन्य सुरक्षा असतील किंवा मग तुमचे वैयक्तिक अधिकार असतील किंवा मग बौद्धिक संपदेचे अधिकार असतील, मला वाटतं यांचा विचार करणं सुद्धा कुठेतरी गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही आर्थिक आयामाचा विचार करायचं बोलतो सर, त्यावेळेस कुठेतरी ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पंचवीस मध्येच या ए आयने शहात्तर हजार चारशे चाळीस लोकांचे रोजगार तर गिळंकृत केले, परंतु I T क्षेत्रामध्ये तीन टक्के बेरोजगारी वाढवणं असेल किंवा मग पुरुषापेक्षा महिलांना एकवीस टक्के जास्त बेरोजगार करणं असेल किंवा मग गोल्डमन सॅक्सच्या अहवालानुसार दोन हजार तीस पर्यंत बेचाळीस लाख वीस हजार पेक्षा जास्त लोकांच्या नोकऱ्या हे ए आय खाणार आहे, हे मला वाटतं कुठेतरी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि एवढंच नव्हे तर मानव ज्या क्षेत्रामध्ये की आपली नाविन्यता दाखवू इच्छितो, मग ते तुमचं कलेचं असेल, साहित्याचं असेल किंवा मग चित्रपट असेल, या ठिकाणी सुद्धा मग तुमच्या स्क्रिप्ट रायटिंगसाठी तुमचं चॅट जीपीटी असेल, क्लॉड असेल किंवा परप्लेक्सिटीसाठी ए सारखं ए आय असेल, तुमच्या चित्रनिर्मितीसाठी तुमचं मग ते नॅनो बनाना असेल किंवा मग ग्रोक सारखं ए आय असेल. एवढंच काय तर मग तुमच्या संगीतासाठी ज्यावेळेस की सुनो सारख्या ए आयचा वापर व्हायला लागतो तेव्हा या कलेमध्ये असलेली कुठली कुठली तरी मानवीय संवेदना मला वाटतं कमी व्हायला लागते आणि या क्षेत्रामधील असलेल्या लोकांना ज्यावेळेस की ए आय बेरोजगार करायला लागतं त्यावेळेस मला हे कुठेही वरदान ठरताना दिसत नाही. एवढंच काय तर सर्वात महत्त्वाची समस्या म्हटलं म्हणजे या ए आयला चालण्यासाठी लागणाऱ्या जी पी यू ज्या कार्ड्स आहेत ते कार्ड्स जगातील फक्त तीनच कंपन्या बनवतात. त्याच्यामध्ये अमेरिकेची एनव्हिडियासारखी कंपनी आहे. आणि मग जर का एखाद्या भारतातील एखाद्या व्यक्तीला किंवा भारतासारख्या अविकसित राष्ट्राला जर का स्वतः ए I model निर्मित करायचं असेल तर मग त्या एकाधिकार असलेल्या कंपन्यांच्या माध्यमातून अशा अविकसित राष्ट्रांवरती कुठंतरी अनैतिक दबाव टाकून या देशांवरती कुठंतरी आर्थिक नववसाहतवाद लागू होतो की काय याचा मला प्रश्न पडायला लागतो.
भाऊचा फोटो पेपरला येतोय का?
ज्यावेळेस की मी म्हणतो की पर्यावरणाच्या बाबतीत तर मी सांगू इच्छितो की प्रत्येक ए आय मॉडेलला प्रशिक्षण देण्याकरता sir M I T news दोन हजार पंचवीसनुसार प्रत्येक ए आय मॉडेलला प्रशिक्षणासाठी सुमारे पन्नास हजार मेगावॉट एवढी ऊर्जा खर्च करावी लागते, जिच्यासाठी की आपल्याला हजारो वृक्षांना शोषित करावं लागेल. म्हणजेच काय तर तीस पॉईंट तीस ते एकोणऐंशी पॉईंट दोन लक्ष टन एवढा कार्बन डायऑक्साईड आपण उत्सर्जित करतो. आणि दोन हजार वीसपासून ते आतापर्यंत गुगल आणि मायक्रोसॉफ्टच्या उत्सर्जनामध्ये मायक्रोसॉफ्टच्या उत्सर्जनामध्ये चाळीस टक्के तर गुगलच्या उत्सर्जनामध्ये पन्नास टक्के वाढ झाल्याची आपल्याला पाहायला मिळतं. आणि टेक्नॉलॉजी टुमारोच्या अहवालानुसार सांगायचं झालं तर फक्त एकट्या गुगलच्या डाटा सर्व्हरच्या कुलिंगसाठी सर बारा पॉईंट दोन अब्ज लिटर पाणी आपण वाया घालवत आहोत. आणि त्याचबरोबर नेदरलँडसारख्या एखाद्या देशामध्ये जर का ए आयला ऊर्जा पुरवठा करण्यासाठी जर का संपूर्ण ऊर्जेचा पस्तीस टक्के जर का आपण वापरत असू आणि त्या ऊर्जा निर्मितीमध्ये मग नायट्रोजन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल किंवा पी एम टू पॉईंट फाईव्हच्या रूपात होणारं जे प्रदूषण आहे ते कुठेतरी मानवाच्या तेराशेपेक्षा जास्त लोकांच्या अकाल मृत्यूचं कारण बनत असेल तर मला कुठेही हे ए आय हे कुठेही मानवजातीच्या प्रगतीसाठी वरदान ठरताना दिसत नाही. ज्यावेळेस मी ए आयचा सामाजिकदृष्ट्या अभ्यास करायचा म्हणतो त्यावेळेस मला असं दिसतं की हे ए आय हे कुठेही निष्पक्ष आहे असं आपण म्हणू शकत नाही. कारण की युकेमध्ये एका शोधामध्ये असं शोधण्यात आलं की ए आयला सांगितलं की बाबा जास्त गुन्हेगार असणाऱ्या व्यक्तीचे फोटो तू आम्हाला दे, त्यावेळेस जास्त मोठ्या प्रमाणामध्ये कुठंतरी कृष्णवर्णीय लोकांचे जे हा ए I photo द्यायला लागतो. एवढंच काय तर भारतामध्ये ज्यावेळेस की प्रसिद्धीच्या बाबतीत बोलायचं झालं तर समाज माध्यमांवरती प्रसिद्धी करता ज्यावेळेस की तुम्ही भारतीय परिधान वस्त्र धारण करून एखादा व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस तो कमी, आणि ते जर का पाश्चात्य वस्त्र किंवा अंगप्रदर्शन करणारा जर का एखादा व्हिडिओ तुम्ही अपलोड करता तर त्याच्या प्रसिद्धीची ऐंशी टक्के शक्यता कुठेतरी वाढवतं. त्यावेळेस हे ए आय कुठेतरी अश्लीलता वाढवून मग डीप फेकसारख्या व्हिडिओच्या माध्यमातून महिलांची प्रतिष्ठा, त्यांची सुरक्षा आणि त्यांची मानसिक अवस्था यांना कुठेतरी हे करण्याचं काम करतं. आणि तेच आपण पाहिलं आहे रश्मिका मंदाना यांच्या प्रकरणात. जसं की मी सांगू इच्छितो की जर का विचार करा सर की डीप फेक व्हिडिओ जर का एखाद्या राष्ट्राच्या मोठ्या नेत्याचा जर का बनवला आणि त्यानं जर का एखादी चुकीची माहिती जर का देशामध्ये पसरवली तर त्या देशामध्ये काय हाहाकार माजू शकतो. ज्यावेळेस का मी म्हणतो की ए आय हे कसं चुकीचं आहे त्यावेळेस मग तुमचे सायबर होणारे जे काय सायबरचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये मग तुमचं सेक्स्टॉर्शन असेल, हॅकिंग असेल किंवा एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीच्या माध्यमातून तुम्हाला पैशाची मागणी करतोय असा व्हिडिओ तुमच्याकडे येतो आणि एखाद्या व्यक्तीची आयुष्यभराची कमाई असलेली ती कुठेतरी लुबाडली जाते आणि त्या व्यक्तीला जर का मृत्यूला कवटाळावं लागत असेल तर मला वाटतं की हे ए आय खरंच तुमच्यासाठी वरदान कसं ठरू शकतं? ज्यावेळेस की मी असं म्हणतो की एखाद्या वापरकर्त्याला जर का ए आय न एखाकडनं एखादी माहिती मागवली तर त्या माहितीला पुरवण्याकरता हे ए आय एखाद्या व्यक्तीचे वैयक्तिक अधिकार असो किंवा मग बौद्धिक संपदेचे अधिकार असो, यांचं कुठंतरी उल्लंघन करताना मला हे ए आय दिसतं. एवढंच काय, तर जसं की माझा एक प्रतिस्पर्धी येऊन म्हणाला होता की कॅलिफोर्नियामध्ये लागलेली आग असताना त्या आगीमध्ये अनेक लोकांचे प्राण वाचवण्याचं काम या ए आयनं केलं. परंतु मी त्याला सांगू इच्छितो की त्यानं त्याच आगीमध्ये अनेक हजारो लोकांचे बळी गेले, अनेक हजारो लोकांनाच काय, अनेक जे झाड होते तिथलचे नष्ट झाले. त्या डाटाकडे कुठेतरी त्यानं दुर्लक्ष केलं. एक माझी प्रतिस्पर्धक येऊन बोलली की तुम्ही पॉझिटिव्ह राहा, कारण की ए आय प्रत्येक गोष्टीकडे आपल्याला निगेटिव्ह पाहायची गरज नसते. तर मी तिला सांगू इच्छितो, मी पॉझिटिव्ह राहायला तयार आहे, पण मला एक सांगा, तुम्ही पॉझिटिव्ह राहून वस्तुस्थितीला नाकारू शकता का? कारण की मानवानं ज्यावेळेस पण की पुढे गेलेला आहे त्यावेळेस कुठंतरी त्याची भीती हीच ते त्याच्यासाठी कारणीभूत ठरली. एक माझी प्रतिस्पर्धी येऊन बोलली की शिक्षकाची जागा ए आय घेऊ शकते. जसं की मगाशी सतीश सरांनी जे काय बाबासाहेब परांजपे आहेत यांच्याबद्दल सांगितलं की बाबा या व्यक्तीनं स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या कल्याणाकरता विद्यार्थ्यांमध्ये जे काय गुण रुजवले ते तुम्ही मला सांगा तुमचा ए आय रुजवू शकतो का? नाही. त्याचबरोबर अनेकदा जर का बोलायचं झालं तर माझे काही मित्र म्हणाले की कौशल्य वाढवतं तुमचं, तार्किकता वाढवतं. मी त्यांना विचारू इच्छितो की जसं की मग दुसरे एक सर इथं बोलत होते की मानव अगोदरच्या काळामध्ये आपण निमकी पावकीचा विचार करायचो, परंतु वर्तमानामध्ये आपल्याला जर का साधं जरी गणित करायचं असेल तर आपण कुठंतरी आठ प्लस दोन प्लस दोन करायचं तर आपण कॅल्क्युलेटर वापरतो. तर मग मला प्रश्न पडतो कुठं आपली तार्किकता वाढते? जर का समजा तुम्ही एखाद्या मशीनचा वापर करून जर का समजा तुम्ही म्हणताय की आमचं कौशल्य वाढत आहे आणि त्याच्यामुळे जर का तुमची तार्किकता कमी होत असेल तर मला कुठंही हे ए आय हे कुठेही तुमच्यासाठी वरदान ठरताना मला दिसत नाही. आणि याच मतावरती ठाम राहतो आणि पुन्हा सांगू इच्छितो की ए आयला भावना नसतात आणि त्याच्यामुळे ए आयकडनं तुम्ही तार्किकतेची अपेक्षा करणं आणि एखाद्या युद्धामध्ये जसं की तुम्ही एक चित्रपट आहे मॅट्रिक्स आणि मग एज ऑफ अल्ट्रॉन याच्यामध्ये दाखवलं की ए आय नेमका काय विनाश घडवू शकतो आणि तोच विनाश जर का समजा आपण आता पण समर्थन करत राहिलो तर पुढच्या आपल्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्याचं कुठेतरी आपण हे करत आहोत असं मला वाटतं. एवढं बोलतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद.